हो नमस्कार.
नमस्कार.
आज 20 सप्टेंबर 2025, काय टोमॅटोला बाजारभाव?
आज बाजार आहेत भारी माल आहेत 300 350 रुपये.
साऊ,
साहू पण असेच विकते 250 300 रुपये.
मेघदूत,
मेघदूत 300 रुपये.
आर्यमान
आर्यमान कमी विकतात. आर्यमानचे माल जरा जुने झालेले आहेत.
108.
108 आहे चांगले, 300 रुपयापर्यंत आहे.
काय नवीन व्हरायटी?
नवीन व्हरायटी 108च आहे सध्या तरी. थोडस
काय शेतकरी बांधवांना काय सूचना?
माल निवडून आणले पाहिजे शेतकरी बांधवांनी. पाऊस चालू आहे, कसे माल थोडेफार खराब येत आहेत, माल निवडून आले पाहिजे.
साधारण किती आवक झाली असेल आज?
आज आवक कमी होती असेल तरी 10,000 10च्या आतमध्येच असेल.
भाई साहब क्या रेट से मांग रहे हैं? ये तो चले गए. पहा, शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळायला हवा, परंतु व्यापारी बांधव सुद्धा फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत. व्यापारी बांधवांनो, शेतकरी किती कष्ट करतोय याचा कधीतरी विचार करा. दादा नमस्कार हो, कुठून आले?
केंदूर केंदूर दिली होती त्या दिवशी बाईट मी.
केंदूर. मग कुठली व्हरायटी घेऊन आले आज?
ती आर्यमान आहे, तीच व्हरायटी.
आज काय भाव जातात?
आज काय मागते 150 रुपये.
150 रुपये.
हा.
बाजार थोडे वाढलेच सांगतायत ना?
नाही नाही, काय नाही फरक. व्यापारी घेत नाही, उंच भावात घेत नाही माल.
काय फरक नाही, उंच भावात घेत नाही.
घेत नाही.
साहेब नमस्कार हो, काय बाजार भाव मागताय?
नमस्कार. चांगला माल आहे 300 350.
300 350. आता हा माल चांगला नाही का?
हा थोडा मीडियम माल आहे.
मीडियम आहे. काय भाव मागताय मग?
मीडियम 150 पासून 200 पर्यंत.
150 पासून 200 पर्यंत. करून टाका ना सौदा.
हे चालू आहे त्यांचं.
चालू आहे. ठीक आहे. टोमॅटोला योग्य बाजारभाव मिळायला हवा, शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे, त्यांची मागणी रास्त आहे. बाजारभाव आज थोडेसे वाढलेत असं सांगतायत, परंतु आता प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात काय पडतंय हे आपण समजून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. घोलप साहेब, बघू आपण आज टोमॅटोला काय बाजारभाव देत आहेत. आणि एक नारायणगावचे प्रसिद्ध व्यापारी आहेत. घोलप साहेब नमस्कार. आज काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो आज 150 ते 250.
150 ते 250, 300 350 नाही,
हो. साव आहे 400 रुपये.
साऊ 400 रुपये आहे.
हो.
आता तुम्ही ही काय भाव घेताय?
याचं नाही समजा काय, हे 125 150 रुपये जातात. या मालानं काय झाले, पावसाने असे स्पॉट आले.
अच्छा, स्पॉट आले तर गिरायक नाही पुढे.
जे चांगले माल आहे ते 250 रुपयापर्यंत आहे.
मग आता हे सेल होतील की नाही?
होती.
दादा सौदा करून टाका.
केला.
केला सौदा. काय भाव दिले?
125 रुपये.
125 रुपये. टोमॅटोला 100, 150, 200, 400, 500 रुपये बाजारभावात काय होत नाही, खर्च खूप असतो शेतकरी बांधवांच्या.
500 नाही, 500 नाही.
अहो 100, 200, 300, 400, 500 जरी बाजारभाव मिळाला तर काय होत नाही.
हो.
1000 रुपये बाजारभाव जरी मिळाला तरी शेतकऱ्याचा वर्षभराचा खर्च निघत नाही, वस्तुस्थिती आहे. तुम्ही कुठून आले?
हो, आम्ही दौंडवरून.
दौंडवरनं.
हो.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
200 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 150 रुपये.
किती लागवड आहे?
लागवड 2 एकर आहे.
2 एकर आहे. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च लाखभर रुपये येतो.
लाखभर रुपये खर्च येतो.
औषध खत महाग झालेत खूप.
आता कितवा तोडा आहे?
आता दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेली?
आतापर्यंत 200-300 कॅरेट गेले.
300 क्रेट गेली. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव थोडेसे वाढलेले आहेत, 250 275 रुपये बाजारभाव. परंतु जे माल संपत आलेले आहेत, बागा उलगत आलेल्या आहेत, त्याला मात्र गिऱ्हाईक नाही, अशी या ठिकाणची परिस्थिती आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले? सावरगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कुठली व्हरायटी घेऊन आले? काय भाव मागतायत?
साऊथ अजून डिक्लेअर नाही भाव त्याने, आताच आणलेली.
अच्छा, आत्ताच आलेले आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये आपण पाहतोय मालाची प्रतवारी थोडीशी डाऊन आहे, त्यामुळे बाजारभावावर परिणाम होतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा राहिलेली आहे. सध्या आपण पाहतोय माल चांगला आहे, परंतु बाजारभाव त्या मानाने मिळत नाही, अशी शेतकरी बांधवांची ओरड आहे. टोमॅटोच्या बागा देखील उलगत आलेल्या आहेत, त्यामुळं टोमॅटोला बाजारभाव कमी जास्त होताना दिसतोय. व्यापारी येत आहेत, फक्त मागतायत, परंतु प्रत्यक्षात टोमॅटो घेण्याकडे त्यांचा कल दिसत नाही. आपण आता पाहतो हे अतिशय चांगली टोमॅटो आहे, तरी देखील पडून मागतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले? पाबळ. काय भाव मागतायत?
230 पर्यंत.
काय भाव मागतायत?
230.
230. कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. एकरी खर्च किती येतो?
येतो साधारण 90 ते 1 लाख रुपये.
90,000 ते 1 लाख रुपये. काय मार्केट कमिटीला सूचना? काही सूचना नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव साधारण 150, 200, 250, 300 रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळतोय, परंतु या बाजारभावामध्ये टोमॅटोचा वर्षभराचा किंवा टोमॅटोचा बाग निघेपर्यंत होणारा खर्च कव्हर होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 सप्टेंबर 2025 रोजी मेघदूत या व्हरायटीला बाजारभाव 200 ते 250 रुपये मिळतोय. त्याचबरोबर आर्यमान साऊ या व्हरायटीला देखील बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. नमस्कार, तो विकली का विकायला आणले?
विकायला आणले.
कुठून आले?
पारनेर.
पारनेर. कुठली व्हरायटी आहे?
शाहू आहे.
काय भाव मागतायत?
300, 325.
300, 325. काय अपेक्षित आहे?
हे आता मग 500 पर्यंत पाहिजे, पण आता पाऊस चालू आहे.
अच्छा, पावसाळा आहे त्यामुळे बाजारभावावर परिणाम होतोय. चला, तुमच्या टोमॅटोचे जास्त पैसे हो अशी शुभेच्छा. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. पारनेर काकडे.
पारनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
शाहू.
साऊ. काय भाव मागतायत?
ती दिली 325.
325नी दिली. काय यंदाचा सीझन कसा गेला?
यंदा सीझन काय फेल गेला आहे.
यंदाचा सीझन फेल गेला. पाऊस आहे, बाजारभाव योग्य मिळत नाही, त्यामुळे शेतकरी तोडायला परवडत नाही.
नाही, बाजार होय तोडायलाच परवडत नाही ते. 1 किलोमीटर रस्त्याला काढावं लागते सध्या या वातावरणात.
द्यायला परवडत.
हो बरोबर, चिखल आहे, रस्त्याची अडचण आहे, त्यामुळं
चिखल आहे सगळा, सगळ्या अडचणीत आहे.
400 रुपये बाई घेते तोडायला, सहा बाया असल्यावर पैसे जातात की नाही?
तोडायला 400 रुपये बाई घेते
मग तुम्ही सांगा, आणि गाडी भाडं 1200 रुपये द्यायचं, किती पैसे गेले?
आणि पैसे होतात की
आणि मार्केटमध्ये आलं का 1000 1200 रुपये घेऊन जायचं.
म्हणजे
माल माल नाही तोडलेला बरा ना मग.
मजुरी पण फिटत नाही.
नाही, मजुरी नाही भेटत.
बरोबर आहे, बरोबर. ही आहेत शेतकऱ्यांच्या व्यथा.
आणि मग आपल्या मोबाईलला आहे ना, बरं कसे आपल्या याला आहे ना, युट्यूबला आहे ना, खरी माहिती द्या. कारण काय होतं, लोकांना जर खोटी माहिती, हा खोटी नाही, पण लय आपण भडकून दिलं का मग ते सगळंच
साहेब काय खोटी दिली सांगा ना, काय खोटी माहिती दिली? मग साहेब आता काय भडकवलं? आता जे तुम्ही बोलताय तेच दिसणार आहे, तुम्ही जे बोलणार आहे तेच दिसणार आहे.
त्याच्यामुळं.
आम्ही जास्त बाजारभाव सांगून काय आम्हाला मिळणार आहे?
आणि नाही नाही, काय होतं, इथं व्यापारी लोक 300, 250 आणि 150 मागतात. आणि आपण जर म्हणलं या पहिले एक नंबर व्होल्टेजचा बाजार दिला का एखादा वकल घेतात.
नाही, एखादं वक्कल जास्त जातं, पण सरासरी बाजारभाव 200, 250, 150 आसपास आहे.
हा हा हा, 200, 150 ते 150 ते 200, 250, हा तीन बरोबर आहे.
जी वस्तुस्थिती आहे ती मान्य केली पाहिजे. बरोबर आहे.
बोल ना.
काय सूचना येणारे काय नाही आलबेले. बरं, काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, काय नाही, मग चांगलं आहे, आनंदी आहे.
आनंदी आहे. दादा तुमचे काय मार्केट कमिटीला सूचना?
नाही, मार्केट कमी काम चांगले.
दादा काय सूचना तुमची?
आमचे मार्केट कमिटीला अशी सूचना आहे की त्यांनी जरा आता टायमिंग बदलावा. माल कमी झालं ना, मग दिवसभर चालू ठेवलं तर ताजे माल येतील.
अच्छा, दिवसभर मार्केट ठेवलं पाहिजे,
हा, फ्रेश माल येतील.
फ्रेश माल जाईल, फ्रेश माल.
फ्रेश माल विक्रीला येईल,
आता पूर्वी इथून मागे कसं असायचं, सकाळचा टायमिंग असायचा, लोक आल्याशी माल सकाळी घेऊन यायचे.
आता कसं होतं माहितीये का, पावसाळा चालू आहे, त्यामुळे मग दवाचं प्रमाण जास्त राहतं, त्याच्यामुळे काय होतं, करपा येतो, भुरी येतं, त्यामुळे मग फळाची क्वालिटी डाऊन होते.
मालाला क्वालिटी.
जर त्याच दिवशी जर इथं माल आला फ्रेश तर चांगल्या पद्धतीने जाऊ.
दिवसभर माल विक्रीला आला पाहिजे आणि ताजा माल विक्रीला.
हा, एक टायमिंग चेंज करावा आता असं आमचं.
ताजा माल पाहिजे.
बरोबर, सूचना योग्य आहे. मार्केट कमिटीने त्याचा विचार करायला हवा.
बरोबर.
आता तुम्हाला काय सुचवायचंय?
नाही, बाकी मार्केट कमी काहीच नाही.
बाकी सगळं आलबेल आहे. इथे जेवणाची व्यवस्था आहे.
हा.
व्यापाऱ्यांनी जर पैसे वेळेवर दिले नाही तिथे बाजूला ऑफिस आहे, तुम्ही काय सूचना वगैरे करू शकता.
नाही, काय नाही, व्यवस्थित सुविधा व्यवस्थित.
बाकी सगळं व्यवस्थित आहे सगळं.
आणि एक विषय असा होता सर की व्यापारी थोडेसे कमी झाले, कारण ह्या टायमिंगमुळं. जर एक 8 दिवसापूर्वी टायमिंग जर चेंज केला असता तर थोडे व्यापारी पण थांबून राहिले असते.
आता माल घटले,
फ्रेश माल येत नाही ना दिवसभर, हे आदल्या दिवसाचे माल असतात थोडे.
पावसाचा फटका
पावसाचा पडला सगळे घ्यायचं
काय, कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव टोमॅटोवर?
करपा, पुरी, डावणी.
करपा, बोरवी, डावणी.
हो.
मार्केट कमिटीने
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये हा काय म्हणाले सूचना?
मार्केट कमिटीने एक प्रोसेसिंग युनिट चालू करायला पाहिजे एखादा बाबा असं.
केचप सर म्हणजे ज्यूससाठी.
हा, म्हणजे ज्यूससाठी काहीतरी हे पर्याय.
बरोबर आहे, बरोबर.
क्वालिटी जरा बारीक माल झालं.
सूचना योग्य आहे.
आज साव व्हरायटी आहे ना, आज 400 425 पर्यंत गेले.
छोट्या मालाला गिऱ्हाईक.
बाकी मेघदूत 300 310 पर्यंत. आणि हा साव.
400 पर्यंत साऊ गेले. बाबा ऐकताय तुम्ही? परत तुम्ही म्हणाल बाजारभाव जास्त सांगितले.
नाही, चिट्टी आहे आमच्याकडे.
नाही नाही, बरोबर. नाही नाही, एक वक्कल गेलं आख्या मार्केटचा आपण विचार केला का नाही?
नाही, नवीन माल चालू आहे. आम्ही नवीन सांगतो सरासरी.
नाही नवीन बाबा कसं आहे, आता जे आहे
हा
नवीन सांगतो सरासरी रेंज 200 250 300 रुपये.
ते आहे ना. 200, 250, 300.
व्हरायटी पण व्हरायटी व्हरायटी पण.
व्हरायटी माल, व्हरायटी बघ.
तुमचा माल काय भाव गेला?
आमचा माल 421 रुपये आणि मेघदूत 310 रुपये.
421 गेला. मग आता ज्या दराने मालाची विक्री झाली तेच आपण लोकांना सांगतो ना बाबा.
नाही नाही, ते आहे पण एक नाही नाही, ते नाही
इथे पावते आमचे, तसं काय विषय नाही.
नाही नाही नाही, कसं आहे
विषय, तुम्ही खोटं.
नाही, नवीन माल सांगतो आम्ही तुम्हाला.
जे नवीन नवीन माल नाही नाही 200, 225, 200, 225 रुपये,
हा, बाकीचं नाही गेलं मग बाकीचे बाकीचे लोक येतात ना. आता आपण काय म्हणू, 421 यांचा माल गेला, घरी गेलो आपल्याला काय म्हणलं 400 मार्केट झालं.
200, 200, 225 बाजारभाव आहे.
हा, 200 250 250 पर्यंत मार्केट
हलके मालांना 200 225 250
हलक्या मालांची परदेशात
आहे.
नवीन
हे कुठलं माल
आवड आहे.
माल जे मॉलवाले माल उचलतात ना
क्वालिटी बघून आहे 250. हा
म्हणजे सरासरी 200, 250, 275.
ते मॉलची, हो, आणि जे मॉलवाले माल घेतात ना ते 300 होतात, 310 400.
बरोबर, 200, 250. खरं मार्केट 200 ते 250.
मीडियम आणि हलक्या मालाची मीडियम आणि हलक्या मालाची परिस्थिती अवघड आहे.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 सप्टेंबरला टोमॅटोला बाजारभाव 200 ते 250 रुपये मिळाला असं सांगितलं जातं. ह्या दादांचं एक वक्कल 421 रुपयांनी गेलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे.
साऊ व्हरायटी
साऊ व्हरायटी गावठी टोमॅटो
आणि मेघदूत 310.
मेघदूत 310 रुपये. शेतकरी बांधवांना जो बाजारभाव टोमॅटोला मिळतो तोच आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. कुठलाही व्यापाऱ्याची बाजू घेऊन जास्त बाजारभावाने टोमॅटो विक्री झाली असं आम्ही सांगत नाही, सांगणार पण नाही. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याचा आमचा प्रयत्न प्रामाणिकपणे राहिलेला आहे आणि तो भविष्यकाळात. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 20 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव 200 ते 250 रुपयाच्या आसपास मिळत असतात. आज सुद्धा बाजारभाव थोडेसे 50-50 रुपयांनी वाढलेत, परंतु हा बाजारभाव अधिकचा होणं अपेक्षित आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी बांधवांचा खर्च सुद्धा निघत नाही. पावसामुळे टोमॅटोचे फळ खराब झालेलं आहे. दादा नमस्कार.
कलर खराब झाला.
कलर खराब झाला. कुठून आले?
हा पारनेर.
पारनेर. काय भाव मागतायत?
मला तर 300 350.
300 350. कितवा तोडा आहे?
पाचवा आहे.
पाचवा आहे. काय मार्केट कमिटीला सूचना?
नाही, मार्केट कमिटीला काय नाही दुसरा.
एकरी खर्च किती येतो?
एकरी मग 50,000 येतोय.
50 नाही, लाख.
नवीन काय लागवड वगैरे केली?
नवीन लागवड करायची होती, मला पाऊसच करून द्यायना.
यंदाच्या वर्षी पावसाने टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून गेलेलं आहे. त्यामुळे बळीराजा यंदा खूप अडचणीमध्ये आलेला आहे. टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळाला तरच शेतकऱ्यांचे चार पैसे होतील. भाऊ नमस्कार, कुठून आले आणि कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे
आर्यमान. काय भाव मागतायत?
220 मागितले.
220 पर्यंत. माल चांगला आहे भाई साहब, जरा कुछ बढ़ाओ. अरे दुआ मिलेगा.
सुबह क्या मिलेगा, वहाँ बिक्री नहीं है तुम
वाणी साहेब, इथं आहे ना एक प्रॉब्लेम आहे मार्केटला.
हा बोला ना, काय
व्यापारी ना कमी भावात खूप मागतात, बाहेरच्या गाड्यावाल्याचे तर खूप कमी भावात मागतात.
बाहेरचे म्हणजे?
हे बीड वगैरे, जामखेड, आष्टी वगैरे या साईडचे जे येतात ना, त्यांचे खूप कमी भावात मागतात.
अच्छा, असं एखादं उदाहरण?
रोजच बघतो आम्ही, 100 आणि 70 रुपयाने मागतो.
हो का? 100 सुट्टे. पण जर माल खराब असेल तर मग कमी माल.
हा, मंदी नाही, माल चांगला असतो, पण ते बघतात गाडीचं पासिंग बघितलं ना.
पण असं काही नाही, आपल्याला समजा नाही पडलं तर आपण नाही माल विकायचा.
नाही, त्यांना नाही ना, आपलं ठीक आहे, आपण लोकल आहे.
नाही, पण कसं आहे, बाहेरच्या शेतकऱ्यांची सुद्धा इथं फसवणूक जर झाली असती तर लोक इथं परत आले नसते ना.
फसवणूक नाही, फसवणूक नाही, रेट कमी माग.
म्हणजे बाजारभाव जर कमी दिला ना तर लोक इकडे माल विकायला येणार नाही.
मग आज बऱ्याचशा गाड्या कमी झाल्या ना बाहेर काल आज.
मग आता आवक पण घटलेली आहे, बाजारभाव पडलेले आहे, एवढे लांब येणं परवडत नाही ना, वाहतुकीचा खर्च पण खूप आहे. भाई साहब जरा बोलो,
क्या बोलूं, फाइनल नहीं दे रहे हैं तो क्या बोलोगे आप?
करो जरा फायनल.
220 लगाया,
काका तुम्ही काय म्हणताय?
आम्ही 250 म्हटलंय, त्यांनी 220 ने माग.
250 म्हणताय. चाचा तुम्ही काय म्हणताय?
220 नहीं सेठ, लेबल नहीं, 10 रुपये किलो किलो बिक रहा है, क्या करेंगे लोग?
जरा बढ़ाओ यार, सही है, लेकिन सुबह सुबह जरा
अरे सुबह सुबह माल बिक्री नहीं है ना, अभी तो 20 जाली पलटी मार के आया हूँ, इसे पड़ा है, कुछ नहीं होने वाला है।
थोड़ा आगे पीछे तो करो
देंगे तो ठीक है, नहीं देंगे तो कोई जबरदस्ती नहीं।
दादा, करा काय थोडं थोडं तुम्ही पण मार्ग काढा.
40 लावा चला.
नहीं सर, लेबल नहीं, बिक्री नहीं है। बिक्री रहता तो तुम्हारा 800 रहता था तो लेता था अभी।
अभी दिल्ली बढ़ गए ना, 1000 रुपया हो गया आज.
अरे दिल्ली 1000 रुपया हो गया, दिल्ली कौन भरोसा, दिल्ली कब गिर जाती कब।
235 चलो भाई साहब, चलो 230,
ठीक है, ले जाओ खाल करो।
चलो जान दे, अल्लाह आपका अच्छा करे. आता तुमचं काय नुकसान झालं असेल सॉरी, परंतु चला नाराज नका होऊ.
नाही काय नाही, ठीक आहे.
चिठ्ठी द्या त्यांना, चिठ्ठी. परत तिकडे माल खाली करायला गेले कोण खाली नाही करून घेणार.
कटिंग विटिंग नका करू, नाही तर मग परत ते करतो.
हा चिठ्ठी कोणाकडे दिला माल?
साईराज,
शाहीराज म्हणजे कोण आहेत? गोलब
साईराज में
नाही, व्यापारी कोण आहेत?
दिनेश।
दिनेश.
हाँ।
चला धन्यवाद, तुम्हाला दोघांना आजचा दिवस शुभ जावो. चांगल्या दराने सध्या बाजारभाव जरी नसला. भाईसाहेब नमस्ते,
नमस्कार साहेब.
आपण कुठून आले?
मुंबई विद्यापीठ.
मुंबई विद्यापीठ. काय टोमॅटो मार्केटला आले, काय विषय?
हो.
मी PhD करतोय.
PhD करताय?
हो, सर्वेक्षण करतो आम्ही टोमॅटो उत्पादन खर्चावर.
बरं, काय आज सर्वेक्षण काय झालं, काय केलं, काय जाणवलं?
आमचं फक्त आम्ही काय करतो, प्रॉफिट फंक्शन आम्हाला डिटरमाइन करायचं आहे रिअल टाइम बेसिसवर. त्याच्यासाठी शेतकऱ्याला उत्पादन खर्च किती येतो ते आमची नोंद करतोय आणि 200 शेतकऱ्यांचा सर्वेक्षण करायचा आमचा एम आहे.
हो, पण मग तुम्हाला काय लक्षात आलं, काय जाणवलं?
सध्या आमचं सर्वेक्षण चालू आहे, एकदा पूर्ण झाल्यावर काय लक्षात येईल ते आम्ही कळवू.
पण सर्वेक्षणामध्ये थोडेफार अनुमान निघालं असेल ना, निष्कर्ष?
ते आम्ही सध्या काही सांगू शकत नाही.
सध्या काही सांगू शकत नाही. चला, PhD मिळाल्यावर सांगा. सर, आपलं काय नाव?
हो, नक्की. विशाल वासुदेव.
विशाल वासुदेव, मुंबईवरनं.
हो, मुंबई विद्यापीठ.
चला, मुंबई विद्यापीठ, तुमच्या PhD ला शुभेच्छा.
Thank you sir.
धन्यवाद.
साहेब,
आज 20 सप्टेंबर 2025, काय टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय?
टोमॅटोला आजची तुम्ही पाहिलं असेल साहेब, तर आवक फार कमी झालेली आहे. नारायणगाव मार्केटमध्ये आवक फारच कमी झालेली आहे आणि आज शनिवारचा दिवस बाजारचा दिवस असतो नारायणगावचा. परिसरातील टोमॅटो वगैरे लेबर मिळत नाही, त्याच्यामुळे मग तोडत नाही. आज आवक कमी असल्यामुळं मार्केट 300 ते 350 रुपये चांगले माल गेलेले आहेत. हलके माल 250-300 पर्यंत गेलेत आणि जे साऊ व्हरायटी आहे ती म्हणजे जसे माल तसे 350, 400, 450, एखादं 475 असं पण गेलेलं आहे.
सरासरी टोमॅटोला बाजारभाव जो मिळाला 250 ते 350.
250 ते 350. हो.
काही शेतकऱ्यांची अशी ओरड आहे, म्हणजे जे बाहेरचे शेतकरी इथे येतात त्यांच्या मालाची अक्षरशः लुटमार होते, बाजारभाव कमी केला जातो, अशी तक्रार आहे.
हां. नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. तसं जर असतं साहेब तर एवढ्या लांबून बाहेरचे शेतकरी 6-6 महिने आले नसते. मालाची प्रतवारी, मालाची क्वालिटी त्याच्यानुसार इथं बाजारभाव मिळाला जातो. चांगले माल चांगल्याच बाजारात जातात, हलके माल हलक्या बाजारात जाणार. शेवटी कसं आहे, माल समोरच्या मार्केटला पोचला पण पाहिजे ना, त्याच्यानुसार त्याचे बाजारभाव होतात. आणि तसा कुणी गैरसमज करू नये की बाहेरचे शेतकरी आले आणि त्याची लुटमार होती. तुम्ही क्वालिटी माल आणा, असं झालं तर 100% मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये तक्रार करा, मार्केट कमिटी त्यावरती ॲक्शन घेईल, 100% ॲक्शन घेईल.
असं झालं तर मार्केट कमिटीच्या ऑफिसला तक्रार करा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 20 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव 200, 250, 275 रुपयेपर्यंत मिळतो. एखादं वकल साऊचं म्हणजे जे गावठी टोमॅटोचं आहे ते साधारण 350, 375 रुपयाला गेलेलं आहे. परंतु इतर टोमॅटोला बाजारभाव त्या मानाने वाढलेला नाही. टोमॅटोला 1000 रुपये जरी क्रेटला बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचा खर्च वसूल होत नाही. सध्या टोमॅटो उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे, त्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आपण देखील लक्ष देणं गरजेचं आहे. ठीक आहे, माल नाशिवंत आहे, पुढे गिराईक नसेल, व्यापाऱ्यांची पण अडचण होते, व्यापाऱ्यांची पण अडचण जरी असली तरी शेतकऱ्यांच्या काबाड कष्ट प्रचंड मेहनतीने इथं येतात. तर हाताच्या फोडाप्रमाणे शेतकरी टोमॅटोच्या बागाला जपत असतो.
पोरांना उपाशी ठेवतो, परंतु महागडी औषधं, महागडी खतं फवारतो आणि जर बाजारभाव कमी झाला, पैसे नाही मिळाले तर शेतकऱ्याची प्रचंड नाराजी आहे. हा जगाचा पोशिंदा सध्या खूप अडचणीमध्ये आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा यासाठी मार्केट कमिटीनं सतर्क राहण्याची गरज आहे. त्याचबरोबर व्यापारी बांधवांना विनंती आहे की व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांचा दुवा द्या. तुम्ही शेतकऱ्यांची पुत्र आहात. या ठिकाणी शेतकऱ्याच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळवून द्याल अशी अपेक्षा आहे. 20 सप्टेंबर 2025 रोजी साऊ व्हरायटीला 300-350 रुपये बाजारभाव मिळाला आहे. अर्थात जी टोमॅटो नवीन सुरू झाली आहे त्याला, परंतु सरासरी बाजारभाव 200 ते 250 रुपये बाजारभाव आहे. टोमॅटो सध्या पितृपक्ष सुरू आहे. टोमॅटोला बाजारभाव पितृपक्ष झाल्यानंतर वाढेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.